तर इथे बघा, आता मी डीमार्टला आलो आहे आपली जनरल रेग्युलर शॉपिंग करायला. बिस्किट, पोहे, हे आपल्या गॅसचे तांदूळ आणि ह्याच्यात तेल, दूध, वाळ, आलं लसणाची पेस्ट आणि मशरूम. आपल्या गॅसला मशरूमची भाजी खायची होती ना, त्यासाठी मशरूम, चक्री फूल हे सर्व घेतलेलं आहे. आता इथे बघा, जस्ट मला कॉल आला होता की बुकिंग करण्यासाठी, तर त्यांना डिटेल्स पाठवायला लागतात आणि किती ॲडव्हान्स होतात. बुकिंग प्रोसिजर एकदम सेम आहे, सिम्पल आहे. बघा काय करायचं असतं, पहिलं आमच्या व्हॉट्सॲप जे नंबर आहे eight six five seven three five seven four two six, परत रिपीट करतो, eight six five seven three five seven four two six, ह्याच्यावरती तुम नंबर सेव्ह करायचा shubhangi keer होमस्टे म्हणून. मग तुम्हाला त्याच्या व्हॉट्सॲप डी पीवरती तुम्हाला सर्व एक्सेल शीट दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला गोल्ड, सिल्वर किती कधी बुकिंग अवेलेबल आहे ते दिसणार. त्यानंतर मग तुम्ही अवेलेबल डेट्स मला सांगायचे की या डेट्सवर मला यायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला दोन वस्तू करायच्या आहेत, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड सर्वांचं पाहिजे आणि त्यासोबतच ॲडव्हान्स पेमेंट करायचं. ह्या दोन गोष्टी झाल्या की तुमची बुकिंग झाली. आणि एक प्रश्न असतो, एक प्रश्न काय असतो की बुकिंग किती दिवस अगोदर करायची, तर त्याचं उत्तर काय आहे की बुकिंग तुम्ही एक दिवस अगोदर पण करू शकता, पण रूम्स अवेलेबल पाहिजे. आपण बुकिंग कशाला अगोदर करतो की आपल्या आवडीच्या दिवसावर आपल्याला रूम्स अवेलेबल होतील म्हणून बुकिंग. बुकिंग तुम्ही काय एक दिवस अगोदर पण, आम्ही ऑन the spot तर नाहीच करत, पण एक दिवस अगोदर तुम्ही करू शकता, पण रूम्स अवेलेबल पाहिजे बस. आता बघा, गाडी मी परत एका ठिकाणी थांबवली, तर तुम्हाला तेच सांगतो. बघा, त्यांना मी काय केलं, त्यांचं मेसेज आलं होतं, त्यांना बुकिंग पाहिजे, त्यांचं नम त्यांचे डेट त्यांनी डिसाईड केले. नंतर त्यांना मी सांगितलं की डेट अवेलेबल आहेत, ओके. मग त्यांना मी जीपे नंबर माझा सेंड करणार, मी माझा तुम माझा नंबर सेंड करणार, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट करायचं, मग स्क्रीनशॉट तुम्ही पाठवायचं. आता त्यांनी मला स्क्रीनशॉट पाठवलं की त्यांनी दोन हजार रुपये, म्हणजे एका दिवसाचे हजार रुपये, तर दोन दिवसाचे दोन हजार रुपये ॲडव्हान्स. तर ते मी आता चेक करणार. बघा, हे प्रोसिजर तुम्हाला मी का दाखवते म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की प्रोसिजर कशी असते. ही सिम्पल आहे. बघा, एवढे बुकिंग झाल्या तर सर्वांनी बुकिंग करूनच इकडे केलेलं आहे. हां, त्यांनी बघा आता तुम्हाला आवाज आला असेल मेसेज, तर त्यांनी आपले आधार कार्ड, पॅन कार्ड पण पाठवलं आहे आणि येस, दोन हजार रुपये रिसीव्ह झालेत मला. तर मी काय करणार आता, त्यांना एक मेसेज दाखवणार मी, rupees Two thousand receive from X Y Z. X Y झेडने मी त्यांचं नाव लिहिणार इकडे, जे मला गुगल पेवर दिसतंय ते. Receive two thousand rupees two thousand received from Sang from X Y Z. हा मेसेज मी कधी पण तुम्हाला सर्वांनी जेवढ्याने बुकिंग केलं असेल त्यांना हाच कॉमन मेसेज आला असेल. मग त्यांचं ओके आलं. म्हणजे मी लगेच का पैसे आल्याला पाठवतो, कारण तुम्हाला पण वाटत असेल ना की पैसे गेले की नाही, पोचले की नाही. पण कधी कधी अशी माझी कंडिशन असते बघा की मी ड्रायव्हिंगला असतो, आता मला काय घरी जायची घाई नाही आहे म्हणून मी इकडे थांबलो आणि कन्फर्मेशन पाठवलं. आता बुकिंग करायला मला लॅपटॉप उघडायला लागेल, कारण बुकिंग अशीच होत नाही, लॅपटॉपवरती करावी लागते ना. सर्व सर्व डिटेल्स लिहितो मी लॅपटॉपवरती, नोटपॅडवरती, एक्सेलवरती सर्व लिहायला लागतं. आजचे मी तुम्हाला फिश थालीकडे दाखवतो. त्यांची चार फिश थालीची ऑर्डर आहे, ज्यामध्ये तीन सुरमई थाली आहे आणि एक पापलेट थाली आहे. पापलेट इकडे दिसणार नाही कारण पापलेट तिकडे फ्राय होते. सुरमई थाली बघा, सुरमई बांगडा कोलंबी ही एक थाली झाली, सेम तशीच थाली आहे ही पण, सुरमई बांगडा कोलंबी सेम तशीच थाली. आणि त्यांना मोठे कोलंबी फ्राय एक्स्ट्रा प्लेट जशी असते ना, ही एक्स्ट्रामध्ये त्यांनी घेतली आहे. आणि इकडचे जे पापलेट आहेत, काकी आता तुम्ही एक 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 घेऊन जाऊ कोणती पण. आणि इकडचे त्यांचे पापलेट बघा, त्यांनी अखंड पापलेट कापून सर्व फ्राय मागितली आहे, अखंड पापलेट. आणि हे मोठा पापलेट होता. एवढे पीस झाले का?
हम्म. जरा थांबा, मागं येऊ नका.
या या जाऊ. बघा किती मस्त वाटतं इकडे वेगळे अरेंजमेंट, म्हणजे इकडे आमची गडबड होत नाही. आणि त्यासोबत आता व्हेज थाली आणि फिश थाली अजून जायचे आहेत, तर आता साक्षी थाली इकडे करू द्या आणि आम्ही आता घेऊन जातो हे. बघा तुम्हाला दाखवल्या त्या थाल्या गेल्यात, तर इकडे वेगळे तीन सुरमई थाली बनते, त्यासाठी भाकरी परत बनते बघा, म्हणजे थंड नको व्हावी म्हणून आम्ही नंतर बनवतोय. आणि त्याचे बांगडे बघा केवढे मोठे आहेत. हा बघा, हा सॅम्पल म्हणून बांगडा बघा केवढा मोठा आहे. तुम्हाला असं समजतं की नाही, माझा हात दाखवतो बघा. तुम्ही लकी असाल तर ह्याच्यापेक्षा मोठा मिळतो, नाही तर कधी कधी छोटे पण अवेलेबल होतात. तर तीन थाली तीन बांगडे, सुरमई बघा केवढे मॅरिनेट केले. आणि सायडरमध्ये आपल्याकडे कोलंबी बनलेली आहे. आणि आता सॅलेड आणि हे सर्व ताटं वाढायचे आहेत आपल्याला. एक बांगडा पण सफिशियंट होईल खायला, बरोबर ना?
होय, लय मोठा आहे.
एकदम मोठा बांगडा.
धर ग काकींना ताट दे, मला
आता तिकडे आपल्या भाकऱ्या होतात तर पटापट काकी आपल्याला थापून देतात आहेत. काकी तरी किती भाकऱ्या होतील? चार होतील का?
चार पाच होतील.
पाच होतील ना? पाच झालं. तीन थाली ना एक्स्ट्रा लागला की त्यांना होईल. आणि मी कसं बघा बाकी सगळं रेडी केलं आहे. सॅलेड, सोलकढी चमचा, भात, ह्याच्यामध्ये कोलंबी, ह्याच्यामध्ये करी, आणि आपल्या इकडे दोन फिश. ओके, आणि तिकडे आपल्या भाकऱ्या पण होतात आहेत. आणि आपली
बांगडा.
तिथे बघा आपले भाकऱ्या रेडी आहेत. हे हे छोट्या भाकऱ्या झाल्या, जरा साईडला ठेवूया. हे मोठे भाकऱ्या झाल्या आहेत. भाकऱ्या जरा डिझायनर झाल्यात आज.
गडबड झाली आमची. हा, कोलंबी कोलंबी सगळं ते थांबा.
भाकरी नंबर वन,
हे घ्या.
भाकरी नंबर टू, हे कोलंबी आपली रेडी आहे बरोबर. इकडे भाकरी नंबर थ्री,
गडबड.
हे आपल्या तीन भाकऱ्या रेडी झाले. त्यासोबतच आता मी कोलंबी वाढतो बघा. कोलंबी तुम्हाला दाखवतो, एकदम गरम गरम आहे. ऑलरेडी थाल्यामध्ये गेलेले आहेत. हे बघा, वाफ बघितली. मेन कसं आहे कॉन्सेप्ट काय की गरम गरम असले पाहिजे बरोबर. तीनच उरणार बघा, तीनच होणार आहेत. तर वाटी बघा इकडे प्लेस केली, कोलंबी एकदम भरून भरून.
ते तर वरण बघा जरा, माशाची आमटी बघ.
हे झाले आपली कोलंबी.
रस्सा इकडे आहे.
रस्सा द्या आता.
थांबा.
हा एकदम छान. आपली थाली रेडी करतोय. मेन अट्रॅक्शन ह्याच्यात सुरमई आहे आणि बांगडा आहे. बांगडा एवढा मोठा आहे ना की ताट त्याच्यानेच भरून जाणार आहे.
मी वरती भांडी आणते का अर्धी आहे ती मला माहिती.
हे बांगडा ठेवला, त्यानंतर आता आपण आपली सुरमई ठेवूया. एक सुरमई नंबर दोन आणि सुरमई नंबर तीन. ही सुरमई छोटी असल्यामुळे ह्याच्यात दोन सुरमई ठेवूया आपण. इकडे बघा आपली सुरमई बांगडा थाली, ह्याला सुरमई बांगडा थाली आपण म्हणूया. एकदम मोठे बांगडे आहेत, एकदम मोठे आहेत बघा, हातापेक्षा मोठे. आणि इकडे सुरमई अजून बनते, लागली तर एक्स्ट्रा, नाहीतर मग आम्ही खाऊन टाकू. येस,
ते घेतो.
चला एक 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 थाली, तिन्ही भात झाले की तिघं जण आपण एक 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 घेऊन जाऊया. आणि भाताच्या वरती आपण ते त्यांना एक कॉम्प्लिमेंटरी देतोय ना
जास्त खर्च येणार नाही, फक्त जास्त मोठा
भाताच्या वरती. भाताच्या वरती आम्ही देतोय कोलंबी हाय म्हणून आम्ही दिले, कारण त्यांच्यासाठी होती ना फ्राय केलेले अगोदर. द्या,
हलके एक कर जे किती कुठे पण घेतात ते.
थांबा एकत्र जाऊ द्या. आणि हे तिसरी भात
माहिती आहे काय किती खर्च
पूर्ण गडबड बघा. आणि इकडे आपली अजून एक सुरमई बनते. वा वा वा, एकदम छान. आणि हे काय आहे, मोठा कोलंबी, तुटलेली सुरमई.
एक, दोन, चार, पाच, सहा तरी हवे.
बरोबर आहे ना. बघा अशी गडबड असते. तर इकडे आपली झालेली आहे सुरमई बांगडा थाली रेडी. चला एक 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 जाऊ द्या. हे काजल,
काजल तू आराम कर जा जरा.
जोईल काकी आणि <clears throat> रुणाली ताई <clears throat> त्या दोघी आहेत बरोबर. जोईल काकी, रुणाली ताई आणि बाकी थ्री फोर.
Four five six.
आपल्याकडे आता किती स्टाफ आहे?
सिक्स.
सिक्स जण आहेत आपल्याकडे आता आजपासून.
तिला दाखवू
हे हे दोघं जुने, हे दोघं नवीन आहेत.
का?
आता इकडे बघा परत रात्रीच्या जेवणाची स- तयारी सुरू झाली. रात्रीच्या जेवणमध्ये तीन चार चिकन थाली, तीन व्हेज थाली, नाही चार व्हेज थाली, चार व्हेज चार चिकन करा.
चार व्हेज चार चिकन.
सुरमई, पापलेट, बांगडा, कोलंबी.
आणि लाईट नाही लागत आहे.
हां
हा,
द्या, झाली.
मच्छी चांगली आणली होती.
येस
असं हे फारसान देऊ नको ना, काय ना घेणार ना.
आता हे बघा, मे महिन्यात आता उद्या ना.
नो बस. वा वा, सुगंध बघा कुठून एकदम मस्त. काय टाकलं ह्याच्यात तुम्ही?
वेलची, वेलची, जायफळ.
वेलची. वा वा वा. बघा रिफिल रिफिल केले आहेत बरोबर, भरून ठेवलेले आहेत बाटल्या. द्या आता काय सर्व करायचं आहे?
दारू पी पी रे.
लिंबू सरबत.
बाय, तू काय, तुला काय आता चहा बी वगैरे काय नको ना?
घेतली, आता दिली ना तुम्ही? घेतली घेतली.
आजी तुमची साडी दाखवा या इकडे.
हा, दाखवते. हा, का आवडली
हम्म, अरे वा. हम्म, कधी घेतला ती?
ही? काय नाही, ही बबेनी आणली वाटतं.
काल.
आणि एवढा भाजायचा, खसखस घ्यायचा आणि एवढा पातेल्यात तसं भाजायचा हलवून.
पहिलं पहिला काय करायचा?
पिवला झाला पाहिजे आणि वास आला पाहिजे.
हां मग.
पिवला झाला की खाली उतरायचा. एवढं जायफळ भाजायचा. ते जायफळ आधी न वाटायचं, खसखसचा एकदम बारीक वाटून घ्यायचा आणि साखर तेवढीच साखर, तेवढंच
हम्म.
आता काय तुम्ही मांडवी बीचला सर्व
खसखस आणि अशी
हां.
जाताय?
गोली बनवायची आणि ती खायला सांगायची. चाली बंद होईल संडासचा.
हा तेव्हा आई इथे ये. <laughs> हा या.
काय म्हणते
आजी आता एकदा सांगा मला, राहायला कधी येते आमच्याकडे आता?
आजी बाय बाय कर.
मी? काय
आजीला पाठवतो आता, मी
हां
येते आता,
पाठवते बाबा, ती यायला तयार पाहिजे.
कधी
आता बघते, आता येते,
कधी?
कधी कधी वार दे.
उद्याला येते. वा.
बघा बघा उद्या. आज बघा व्हेज थालीमध्ये आम्ही काय बनवतो, हे आलू वड्या छान बनव. बघा एवढे कापलेले आहेत आज, एवढे फुल चाललेले जातील. आणि इकडे बाकीचं रोल बनवून ठेवलं आहे. इकडे आलू वड्या पण आहेत. व्हेज थाली आणि व्हेज थाली इकडे रेडी होते बघा पूर्ण कशी. चार व्हेज थाली तर सुरुवातीला आम्ही वाट्या लावून घेतो, तीन भाज्यांसाठी, एक वरणसाठी आणि एक भजीसाठी आणि राईससाठी. राईसचं मध्ये येणार. आणि पापड पण आता तेल तापले तर पापड पण तळून घ्या, चार पापड. हे आमचे दोन न्यू मेंबर्स बघा ॲड झालेत काजल, बरोबर ना?
हो.
आणि ते काजल काय बनवते? सॅलड.
सॅलड काप.
बघा, ही आपली मटकीची भाजी.
मटकी भाजी.
आणि त्यानंतर आपल्या ह्या ह्याच्यात ती तिथेच राहते की तू ह्याच्यात भर, तोपर्यंत मी इकडे हे एक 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 सर्व करता येईल. त्यासोबत आता इकडे कोणती भाजी आहे?
बटाटा.
बटाट्याची भाजी. इकडे बघा, मटकीची भाजी आपल्याला इकडे न्यायची.
हॅलो, कामाला आले.
एक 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 ठेव. इकडे बटाटा भाजी वाढली जाते. हे बघ, ह्याच्यात वरण वाढून दे मला तिन्हीमध्ये. ठीक आहे. आलू वडे पण आपले रेडी आहेत बघा, एकदम मस्त. सॅलड वाढलेलं आहे आपण, सॅलडचं काम झालेलं आहे. बघा, इकडे आपली व्हेज थाली रेडी आहे, सर्व भाज्या रेडी आहे, चपाती रेडी आहे. ओके, फक्त भात वाढायचा. ते आले की भात वाढायला घेऊ. आले, चला भात वाढायला घ्या.
आले आले.
एक एक घ्या वाढायला, जसं लागेल तसं मग देता येईल. इकडे व्हेज थाली पूर्ण रेडी झाली आहे. आता इकडे सर्व त्या साईडला नॉनव्हेज बनतं आहे.
आणि हे करतो.
गेले झाले सर्व आपले. आता सर्व शिफ्टिंग काम, व्हेज खाली आणि नॉनव्हेज वरती. इकडे सर्व काम बघा कसं रेडी आहे जोरात. हां, हे काय चिकन फ्राय होतं आहे ना?
हो.
बघा, इकडे आपली चिकन थाली रेडी आहे. आज त्यांना कमी मसालावाला पाहिजे आणि कमी कोकमवाले पाहिजे, बरोबर? आंबट कमी, मसाला कमी, त्या हिशोबाने सर्व बनवले आहेत.
हो. हो.
म्हणून जरासं रेडिश कमी झालं आहे. चिकन फ्राय, ग्रेव्ही, भात, वरण, ऑमलेट, वडे आणि सॅलड. चिकन थाली रेडी आहे. थालीमध्ये एक गोष्ट आम्ही विसरले होते, ती म्हणजे सोलकढी. बघा इकडे सोलकढी. आता चारी भरून ह्याच्यात एक एकात ठेवून द्या. ओके, तर ही थाली आता पूर्ण रेडी झाली बघा. वा.
किचनच्या आलं तुम्ही बघू शकता इकडे इकडे पूर्ण नॉनव्हेज सेक्शन, इकडे सर्व व्हेज सेक्शन खाली घेतलेलं आहे. आणि सर्व गडबड गडबड तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये बघितले असेल. बघा अजून होल्डवर ठेवलं आहे बघा, वडीकडे तीन तळले आहेत, बाकीचे इकडे अजून बनवायचे आहेत बघा. वडे तसेच ठेवले आहेत, लागतील तसे एक्स्ट्रा देऊ. चपात्या पण एक्स्ट्रा आणि व्हेज पण एक्स्ट्रा आहे लागलं तर. तर असं पण तुम्ही बुकिंग करा आणि तुम्ही पण आमच्याकडे जेवायला या. आज कसं फिश थाली पण झाली, चिकन थाली पण झाली आणि व्हेज थाली पण झाली आज एकत्र सर्व.
त्यांना दोन चपात्या.
दोन चपात्या आणि
वाटी. वाटी रिकामी. रिकामी वाटी. हा.
तुम्हाला इकडे दाखवतो बघा, ऑलरेडी तीन चपाती दिले होते, तीन आणि आज नऊ चपाती उरल्यात ना. ते हे बघा, हे सर्व आपल्या बुबूंसाठी अर्धे अर्धे करून ठेवलेत बघा सर्व. हे सर्व आता बुबू खाणार आपले.
बोलले बोलले भाई. संध्याकाळी फोन केल्यानी होता.
चपाती झाली, आता भात. बुबू चल बघ, चल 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 जेवायला बाहेर चल, बाहेर चल, बाहेर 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 चल, बाहेर, खाली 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 चल.